हवामान केंद्रानं पुढील काही दिवसात मुसळधार पावसाचा इशारा दिलाय. यंदा राज्यात पावसाचं आगमन लवकर झालंय, मात्र या पावसानं राज्यातील अनेक भागांना झोडपून काढलंय. दरम्यान अशा एका गावात अख्खा पूल पुराच्या पाण्यात वाहून गेलाय. याचा धक्कादायक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की गावकरी जमलेत आणि त्यांच्यासमोर अवघ्या काही सेकंदांमध्ये पूल वाहून गेलाय. यावेळी गावकरी आरडाओरड करतानाही दिसतायत. डोळ्यासमोर पूल वाहून गेल्यामुळं गावकऱ्यांनाही धक्का बसला. सुदैवानं पुलावरची वाहतूक यावेळी बंद होती, तसेच यात कुणाचाही बळी गेला नाही. दरम्यान हा व्हिडिओ नेमका कुठला आहे याबाबत अद्याप माहिती मिळू शकलेली नाहीये. मोसमी पावसानं नेहमीच्या वेळेपेक्षा सुमारे दोन आठवडे आधीच रविवारी महाराष्ट्राची सीमा ओलांडली. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवगड तसेच कर्नाटक, गोव्यात मोसमी पावसाचं आगमन झाल्याचं हवामान विभागानं जाहीर केलंय. राज्यात सोमवारपासून पावसाचा जोर वाढण्याचा अंदाज वर्तवण्यात आला असून वाटचालीस पोषक स्थिती असल्यानं येत्या दोन ते तीन दिवसात मोसमी वारे मुंबईत धडकण्याची शक्यता आहे. प्रादेशिक हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार मोसमी वारे रविवारी तळकोकणात दाखल झाले. केरळमध्ये वेळेआधीच शनिवारी दाखल झालेल्या मोसमी पावसाच्या वाटचालीसाठी पोषक वातावरण असल्यामुळं चोवीस तासाच्या आत संपूर्ण गोवा व्यापून मोसमी राज्यात वारे दाखल झाले. पुढील तीन दिवसात मुंबई, विदर्भ, उत्तर महाराष्ट्रासह संपूर्ण राज्य व्यापलं जाईल असा अंदाज आहे.